मीरा भाईंदर शहरात शिवजयंतीसाठी टी राजा यांना सकल हिंदू संघटनेमार्फत बोलवण्यात आलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी शहरात झालेल्या वादावादीमुळे पोलिसांनी त्यांची परवानगी नाकारली होती. त्यानंतर पुन्हा सोशल मीडियावर टी राजा मीरा भाईंदर शहरात पंचवीस तारखेला येणार असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र मीरा भाईंदर vasaivirar पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत त्यांना शहरात येण्यास मनाई करण्यात आली व त्यांची परवानगीही नाकारण्यात आली होती. यानंतर सकल हिंदू समाज यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली व न्यायालयाच्या वतीने त्यांना अटी आणि शर्ती देत मीरा भाईंदर शहरात कार्यक्रमाला येण्यास परवानगी दिली आहे. आता टी राजा शहरात आल्यानंतर कार्यक्रमाच्या दरम्यान काही बोलणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते शर्त त्याने ठेवली आहे की अ, अ, जे मुख्य वक्ता आहे टी राजा सिंग आणि आयोजक नरेश निले कुठल्याही द्वेषपूर्ण किंवा आपत्तिजनक अ, भाषण अ, नाही देऊ शकते आणि सामाजिक सौहार्द कायम ठेवणे त्यांच्या अ, अ, हक्काचा म्हणजे मीरा भाईंदरसाठी अ, जबाबदारी आहे.
महाराज काशी मीरा चौक तिथून सुरुवात होणार आहे यात्रा. एस के स्टोन ग्राउंडपर्यंत ही यात्रा सुरुवात राहणार.